Yes, hello everyone, I am Kajal Dev, welcome back to Double Academy. बघा, जसं की तुम्हाला माहिती आहे, सध्या एकदम बंपर वॅकन्सी आलेली आहे रेल्वे भरतीबद्दल. एक बंपर वॅकन्सी आलेली आहे, त्याबद्दलची महत्वाची नोटिफिकेशन, अभ्यासक्रम अँड ऑल सर्व आपण पाहणार आहोत. ती वॅकन्सी किती आहे, काय आहे, याबद्दल ऑलरेडी मी तुम्हाला एक्सप्लेन केलेला आहे. नक्की जाऊन तुम्हाला तो व्हिडिओ चेक करायचा आहे. अजिबात हा जो चान्स आहे, ही जी सुवर्ण संधी आहे ती मिस करायची द्यायची नाही तुम्हाला, ठीक आहे. सो जेवढं होईल तेवढं तुम्हाला अभ्यासावर फोकस करायचं आहे. तर मॅडम ठीक आहे, आमचं स्वप्न आहे रेल्वेची नोकरी मिळवण्याची आणि त्यात प्लस पॉइंट असा आहे मॅडम की आता मराठीमध्ये आपली जी महाराष्ट्रात आपली मातृभूमी, जी आपली मराठी भाषा आहे आपली, तीच मराठी भाषा, मराठी भाषेमध्ये रेल्वेची आम्ही एक्झाम देऊ शकतो. तर येस, तुम्ही देऊ शकता आणि ही सगळ्यात मोठी सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी, कारण की आतापर्यंत मराठीमध्ये भाषा नव्हती रेल्वेमध्ये, ठीक आहे. कारण आतापर्यंत जर तुम्ही मराठीमध्ये प्रिपरेशन करत असाल आणि रेल्वेचा अभ्यासक्रम तर ऑब्व्हियसली एक बघायला गेलं तर सगळ्या ठिकाणी अभ्यासक्रम सेम असतो, फक्त लेवलमध्ये फरक असतो, कन्सेप्टमध्ये फरक असतो, पेपर पॅटर्नमध्ये फरक असतो. खूप विद्यार्थ्यांना असं वाटतं की उन्नीस बीसचा फरक आहे, बट तसं नाहीये. लेवल, पेपर पॅटर्न सगळ्या गोष्टी येतात, ठीक आहे. हा अभ्यासक्रम तर तोच असणार आहे, टॉपिक तर तोच असणार आहे, ठीक आहे. सो या सर्व गोष्टी आपण आज पाहणार आहोत. सो रेल्वेमध्ये जॉब मिळवण्याची जर तुमची सुवर्ण संधी असेल तर या सुवर्ण संधीचं सोनं तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर ते सोनं करून घेण्यासाठी मॅडम अभ्यासक्रम काय, तर अगदी संपूर्ण अभ्यासक्रम जे आहे ते आज मी घेऊन आलेली आहे. अगदी डिटेल टॉपिक लिस्ट आपण आज पाहणार आहोत, ठीक आहे. बघा आता याच्यामध्ये जर तुम्ही पाहणार तर आपण जे संपूर्ण अभ्यासक्रम आहे त्याबद्दल इथे डिस्कस करणार आहोत. जनरल सायन्स जे आहे ते पंचवीस आहे, आपलं ट्वेंटी फाय मार्क्स आहे, ठीक आहे. ठीक आहे, number of question each of one marks, पहिला एक प्रश्न एक मार्कासाठी असणार आहे, ठीक आहे. सो पंचवीस मार्कासाठी हे असणार आहे. मॅथमॅटिक्स पंचवीस मार्कासाठी असणार आहे, पंचवीस प्रश्न असणार आहे. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग तुम्हाला थर्टी मार्क्स, रिझनिंग तुम्हाला बुद्धिमत्ता तीस मार्काचा आहे, तीस प्रश्न असणार आहे. त्यानंतर general awareness and current affair तुमचा ट्वेंटी मार्क्स असणार आहे. म्हणजे टोटल जर तुम्ही बघायला गेले तर शंभर प्रश्न शंभर मार्क, ठीक आहे. किती वेळ असणार आहे, नव्वद मिनिट, ठीक आहे. सो आता जर बघायला गेलात तर मॅडम शंभर मार्काचा पेपर आहे, आम्हाला कितीपर्यंत जायचंय, मी म्हणेन तुम्हाला seventy five to eighty plus जाण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्हाला एक बोलतात ना एक चान्सेस तुम्हाला मिळतील की हा काहीतरी होईल आमचं, ठीक आहे, सिलेक्शन होण्याचे चान्सेस होतील आमचे, ठीक आहे. सो एवढे मार्क तुम्हाला पाडण्याचा प्रयत्न करायचे हे सुद्धा इथे मी सांगत आहे. थोडं उन्नीस बीस होणार, ऑब्व्हियसली होणार, पण तुमचा माइंडसेट एटी अबावच असं ठेवा. मॅडम एटी अबाव खूप होता तो, आणि खूप होतात ना, ठेवा ना, तेव्हाच आपण तिथपर्यंत पोहोचू, त्याच्या आजूबाजूपर्यंत पोहोचू, बरोबर. कधी पण स्वप्न, धैर्य, फोकस मोठं असलं पाहिजे, तेव्हा त्याच्या आजूबाजूच्या एक दोन पायरी खालीवर होईपर्यंत आपण तिथे पोहोचू शकतो, बरोबर की नाही.
ठीक आहे. चला आता याच्यात म्हणजे मॅडम आम्ही पाहिलं एवढं एवढं आहे, तर आपल्याला सब्जेक्ट आहे जनरल सायन्स आहे, मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, त्यानंतर करंट अफेअर वगैरे जनरल अवेअरनेस आहे. मॅडम याचा अगदी डीप मध्ये म्हणजे आम्हाला कोणकोणते टॉपिक करायचे, अभ्यासक्रम अभ्यासक्रम जाणून घेण्याआधी तुम्ही सब्जेक्ट पाहिले, इथे वन थर्ड तुमची नेगेटिव्ह मार्किंग आहे हे सुद्धा बघून घ्या. ठीक आहे. आता इथे बघणार तर मॅथमॅटिक्स साठी काय काय येणार आहे बघा, number system, BODMAS, decimal, fraction, L C M, H C F, ratio and proportion, percentage, mensuration, time and work, time and distance, simple and compound interest, profit and loss, algebra, geometry, trigonometry, elementary statistics, square roots, ठीक आहे, age calculation, calendar, clock, pipes and cisterns. ठीक आहे. सो हे मॅथमॅटिक्स बद्दल आहे. ठीक आहे. एक या हे जे सब्जेक्ट आता मी घेत आहे डिटेलमध्ये तुम्हाला सिलेबस सांगत आहे, एक याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार, एक बेस्ट बुक लिस्ट म्हणून. ठीक आहे. कोणते बुक्स तुम्हाला फॉलो करायचे यावर सुद्धा एक वेगळा व्हिडिओ बनवणार. ठीक आहे. बघा जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग साठी, ठीक आहे, analogies, alphabetical and number series, coding and decoding, mathematical operations, relationship, syllogism, jumbling, Venn diagram, data interpretation and sufficiency, conclusion, decision making, similarities and differences, analytic reasoning, classification, directions. ठीक आहे. हे सर्व तुम्हाला रिझनिंग मध्ये हे टॉपिक दिलेले आहेत. कशामध्ये? रिझनिंग मध्ये. ठीक आहे. मॅथ्स रिझनिंग पाहिलं. आता जनरल सायन्स मध्ये काय आहे? The syllabus under this shall cover physics, chemistry and life sciences of tenth standard. म्हणजे दहावीचं जे physics, chemistry and life science आहे ना, सीबीएसई बोर्डचं, कोणतं सीबीएसई बोर्ड मधलं, तेवढं जर तुम्ही केलं ना तरी जनरल सायन्स तुमचं चांगल्या प्रकारे कव्हर होईल. ठीक आहे. आता यासाठी बेस्ट बुक वगैरे काय त्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा बघायचं आहे. ठीक आहे. General awareness on current affair बघा, in science and technology, sports, culture, personalities, economics, politics and any other of subject of importance. ठीक आहे. So general awareness of current affairs याच्यावर असणार आहे, म्हणजे सायन्स, टेक्नॉलॉजी, स्पोर्ट्स असणार आहे, म्हणजे खेळ वगैरे, कल्चर बद्दल असणार आहे, पर्सनॅलिटीज बद्दल असणार आहे, इकॉनॉमिक्स, पॉलिटिक्स अँड any other subject of importance. ठीक आहे. हे तुम्हाला जनरल अवेअरनेस बद्दल दिलेलं आहे. ठीक आहे. आता तुम्हाला आज आपण काय पाहिलं, संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला पाहिला आणि डिटेल टॉपिक लिस्ट सुद्धा दिली की डिटेल मध्ये संपूर्ण अभ्यासक्रम सांगितलेला आहे, डिटेल मध्ये टॉपिक लिस्ट सुद्धा पाहिलेली आहे, कोणकोणते टॉपिक्स तुम्हाला करायचे. ठीक आहे. आता यांचा अभ्यास मॅडम आम्ही नक्की कोणते बुक फॉलो केला पाहिजे जेणेकरून याचा आमचा सिलेबस अगदी व्यवस्थितपणे कव्हर होणार, तर त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी नक्की घेऊन येणार. ठीक आहे. तो तुम्हाला जर रेल्वेमध्ये सिलेक्शन हवं असेल तर डबल अकॅडमीची पूर्ण एक्सपर्ट टीम तुमच्यासाठी तयार आहे लढायला. ठीक आहे. फक्त तुम्हाला आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन करायचं आहे. ठीक आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero call करा या नंबरवर, ऍडमिशन घ्या. दररोज लाईव्ह क्लास असणार, नवीन पॅटर्न नुसार टेस्ट सिरीज घेतली जाणार, सर्व विषयांचे ई नोट्स मोफत. लेक्चर मिस झाल्यास तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार कम्फर्ट झोन नुसार तुम्ही पाहू शकता. कोर्स लॅपटॉप, आयफोनवर सुद्धा उपलब्ध आहे. ऍडमिशन दणक्यात चालू आहे. जशी आता बघाल तर आजची तेवीस तारीख आहे ना, I think आजपासूनच फॉर्म फिलिंग चालू झालेली आहे. ते नेक्स्ट मंथच्या बावीस काहीतरी समथिंग काहीतरी डेट दिलेली आहे, एकदा चेक करून घ्या.
ठीक आहे. सो अगदी धडाधड वॅकन्सी याचे काय ऍडमिशन चालू झालेले आहेत आपल्या बॅचवर. ठीक आहे. सो पटापट घेऊन टाका, जेणेकरून सिलेबस आपला नंतर पुढे पळून जाईल आणि तुम्ही नंतर उशिरा याल धप्पा द्यायला, असं नका करू. ठीक आहे. सो या अगदी बिंदासपणे ऍडमिशन घ्या आणि सर्व कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. ठीक आहे. इव्हन नोट्स सुद्धा अवेलेबल आहेत. जर रेल्वेसाठी मॅडम आम्हाला फक्त जनरल सायन्सचे नोट्स हवेत, मॅथ्सचे, रिझनिंगचे, असे कोणतेही नोट्स जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत आपल्या चॅनलवर. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचं शॉर्ट डोक्याला घेऊ नका, अगदी दणक्यात अभ्यासाला लागा, तयारीला लागा. नोट्स अवेलेबल आहेत, टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, आपल्या बॅच अवेलेबल आहेत. डबल अकॅडमीची पूर्ण एक्सपर्ट टीम तुमच्यासोबत आहे हा संघर्ष करण्यासाठी आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी. सो त्यासाठी तुम्हाला डबल अकॅडमीच्या एक्सपर्ट टीम सोबत जोडून राहायचंय, ऍडमिशन घ्यायचं आणि तयारीला लागायचंय. ठीक आहे. तर नक्कीच आता इथे मी थांबत आहे आणि भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much, bye bye, thank you.